मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजीनगर हे शहर जवळपास 17 लाख लोकसंख्येचं आहे आणि या ठिकाणी दोन औद्योगिक वसाहती आहेत, त्या म्हणजे वाळूज बजाजनगर आणि शेंद्रा MIDC. त्यामुळे या ठिकाणी असंख्य hotels आहेत आणि तुम्ही बघता की ते खूप धावपळीचं जीवन आहे. परंतु मित्रांनो, जी अस्सल खवय्ये असतात त्यांना निवांतपणे कुठेतरी जेवण करायचं असतं आणि त्यांना अशी जागा सापडत नाही. परंतु मी आज तुम्हाला शेंद्रा MIDCमधील अशा एका हॉटेलमध्ये घेऊन आलेलो आहे, ज्या ठिकाणी तुम्ही निवांतपणे चिकूच्या बागेमध्ये बसून नॉनव्हेज जेवणाचा आनंद घेऊ शकता. विशेष म्हणजे तुम्ही इथे मटका मटण खाऊ शकता. या हॉटेलची सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझं नाव ॲक्च्युली नवनाथ पवार. मी इथं हॉटेलचं पूर्ण मॅनेजमेंट बघतो आणि हॉटेलचे ऑनर अनिता विलास कचकुरे यांचं हे हॉटेलचे ऑनर आहेत. निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण एक hotel टाकलेलं आहे. इथं चिकूचा बाग आणि एक मोसंबी सर्व वातावरणात तुम्ही एक नॉनव्हेज एकदम बैठक पद्धतीने गावरान पद्धतीचं जेवण इथे तुम्ही खाऊ शकता, व्यवस्थित पूर्णपणे आनंद घेऊ शकता. इथं बऱ्याचशा लहान मुलांसाठी खेळण्या वगैरे फॅमिली कस्टमरसाठी एकदम सुविधा आपण स्वतंत्र व्यवस्था इथं ठेवलेली आहे. आपलं गावरान पद्धतीचं मटण आहे. नॉनव्हेजमध्ये आपण मटण जे आहे आपण मटण आपण स्पेशल गावरान पद्धतीने मटण बनवतो मटक्यामध्ये आणि दर रविवारी आपण कंदुरी टाईप मटण बनवतो. ब्लॅकमध्ये आपलं ते सर्वात जास्त फेमस आहे. बाजरीची भाकर चुलीवर देतो आपण, तंदुरी वगैरे मध्ये काही देत नाही. चुलीवरची बाजरीची भाकर आणि मटण मटक्यामध्ये आहे ना, मटक्यामध्ये आपण त्याच्यामध्ये एकदम फ्रेश मटण मी स्वतः जाऊन मटण आणतोय बोकड्याचं. ते अस्सल गावरान पद्धतीमध्ये आपण मसाले बनवतो आणि एकदम नॅचरल मसाले बनवतोय. त्याच्यामध्ये टेस्टिंग पावडर वगैरे काही नाही बनवत, टाकत नाही आहे. सगळं एकदम गावरान पद्धतीचे आपण जेवण बनवतो. चुलीवरची बाजरीची भाकर आणि मटक्यातलं मटण एकदम खायला एकदम चविष्ट लागते आणि फॅमिली कस्टमर वगैरे रेग्युलर कस्टमर पण निसर्गरम्य वातावरणामध्ये आनंद घेतात.
मित्रांनो, या हॉटेलचं नाव फार्म फील्ड म्हणून आहे आणि सिडको बस स्टँड जे आहे त्या ठिकाणावरून फक्त 11 किलोमीटर अंतरावर हे आहे आणि रस्त्यापासून इथे येताना कुठली अडचण येत नाही. तुम्ही जर या ठिकाणी आलात तर खूप एक निसर्गाच्या वातावरणात तुम्हाला इथे जेवणाचा आनंद मिळतो. आपल्याकडे जे मटका पद्धतीने जे बनवलं जातं मटण, त्याचं काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे कशा पद्धतीचं बनवलं जातं?
मटका मटण म्हणजे आपले एकदम घरगुती मसाले असतात, त्याला आपण पाट्यावर पण वाटून घेतो. आपण मिक्सर वगैरेमध्ये काढत नाही, ग्लेंडर वगैरे काढत नाही. प्रत्येक मसाला आपण गावरान पद्धतीचा बनवतो आणि एकदम गावरान टाईपच जेवण बनवतो आपण सगळं आणि टेस्ट पण त्याची गावरान पद्धतीनं कस्टमरचा बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे आम्हाला.
त्याच्यासोबत काही भाकरी वगैरे रोटी काय असतं?
त्याच्यासोबत तंदूर रोटी आणि बाजरीची भाकर आपण चुलीवर बनवून देतो आणि चपाती, नान वगैरे, बटर नान, लच्छा पराठा वगैरे तंदूरमध्ये.
आता याच्यामध्ये काही मित्र जर आले सोबत, 4-5 मित्र, तर ते नॉनव्हेज खाणारे असतात आणि काही एखादा व्यक्ती असतो की त्याला व्हेज जेवण आवडतं असतं, तर आपल्याकडे व्हेजमध्ये काय स्पेशल आहे?
आपल्याकडे व्हेजमध्ये ब्लॅकमध्ये एक शेवगा मसाला फेमस आहे. शेवगा मसाला किंवा व्हेजिटेरियन फॅमिली कस्टमर फॅमिली गेस्टसाठी पनीर टिक्का मसाला, पनीर बटर मसाला, व्हेज पटियाला, एक ब्लॅकमध्ये एक वडरसा म्हणून बनवतो आपण.
वडी रस्सा म्हणून ब्लॅकमध्ये पण मस्त लागतो.
असे चिकूच्या बागेमध्ये ही hotel का सुरू करावं वाटली आणि जे hotel मालक आहेत त्यांची काय संकल्पना होती?
आता आमच्या हॉटेलचे ऑनर अनिता विलास कचकुरे आणि त्यांचे मिस्टर विलास कचकुरे. आता यांचं एक असं पहिले त्यांना एक हॉटेलचं एक आपलं निसर्गरम्य वातावरण एक कस्टमरला काहीतरी चांगल्या पद्धतीने त्यांचा एक छंद होता हॉटेलचा. त्यांनी एक पहिले काय केलं, एक हुरडा पार्टी म्हणून इथं एक चालू केलेलं आहे स्टार्टिंगला. त्याच्यानंतर इथं निसर्ग म्हणजे शाळेचे सहल वगैरे, चिड गार्डन वगैरे आपल्याकडे आहे ना, फॅमिली जे लहान लहान मुले ते सगळे इथं पहिले फिरायला यायचे. फिरायला येता येता मग त्यांना थोडंसं वातावरण रिस्पॉन्सिबल चांगली आली आणि त्याच्यानंतर त्यांनी छोटंसं एक रेस्टॉरंट पण चालू केलेलं आहे.
तर खवय्यांचा कसा प्रतिसाद मिळतो? जे इथे जेवण करण्यासाठी येत आहे त्यांचा काय रिस्पॉन्स आहे, त्यांची काय प्रतिक्रिया असते इथे आल्यावर?
सिटीमध्ये असं म्हणजे असं इथं आल्यावर असं जाणवतं आहे की आपण सिटीमध्ये कुठल्याही ठिकाणी आपल्या कुठलाही स्टँडर्ड कस्टमरला कुठलाही डिस्टर्ब होत नाही आणि एक शेतीमध्ये आपलं hotel आहे, त्याच्यामुळे त्याला असं वाटतं निसर्गरम्य वातावरण आहे, तर कुठेही डिस्टर्ब होत नाही, काही नाही, त्याच्यामुळं ते येतात आपल्याकडे.
तर आपल्याकडे जे रेट आहेत नॉनव्हेज जेवणाचे कसे आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारचे?
रेट हे सगळे रिजनेबल आपण रेट ठेवलेले आहे, जास्त स्टँडर्ड पण नाही, कुठं कॉस्टली रेट वगैरे काही नाही आहे. येणारा कस्टमर आपल्याकडे हा एकदम एकदम मस्त जेवण गिवण रेट मस्त, आपला कुठलाही काही कंप्लेंट वगैरे काही नाही आहे आणि क्वालिटीबद्दल पण काही कंप्लेंट नाही आहे.
मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून नाशिक पुणे भागात ज्यावेळेस जातो तर त्यावेळेस आपल्याला द्राक्षाच्या बागामध्ये किंवा इतर काही जे फळबाग आहेत त्या फळबागांमध्ये तुम्हाला मिसळ किंवा इतर जे काही असे नाश्ता सेंटर आहेत ते आपल्याला बघायला मिळालेले आहेत. परंतु छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आमच्या पाहण्यामध्ये किमान हे एकमेव असं hotel आहे की ज्या ठिकाणी चिकूच्या बागेमध्ये तुम्हाला नॉनव्हेज जेवणाचा आनंद घेता येतो. आणि विशेष म्हणजे तुम्ही मटका जे आहे म्हणजे आपल्याकडे जे जुन्या पद्धतीनं मटण शिजवलं जायचं आणि त्याच्यामध्ये ते कालवण केलं जायचं, तशा पद्धतीनं इथे तुम्हाला मटका मटनचा आस्वाद घेता येतो. सोबत तुम्ही भाकरीसुद्धा इथे खाऊ शकतात आणि विशेष म्हणजे इथे तुम्ही शेवगा मसाला हे सुद्धा खाऊ शकतात. म्हणजे जे व्हेजमध्ये प्रसिद्ध आहे ते तुम्ही इथे पदार्थ खाऊ शकतात. तुम्ही जर इथे फॅमिलीसह आला तर तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता. इथे मुलांना खेळण्यासाठी चांगली प्रशस्त जागा आहे. म्हणजे शहराच्या जवळ असूनही तुम्ही कुठेतरी लांब आलेला आहात असा तुम्हाला भास होतो. आपण ज्यावेळेस बाहेर जातो जेवण करण्यासाठी तर कुठेतरी आपल्याला एक निवांतपणा पाहिजे असतो. निवांतपणा म्हणजे आपल्याला कधीतरी पर्यटनाचा जो आनंद आहे तो घ्यावा वाटतो आणि त्यासोबत आपल्या जेवणाचा सुद्धा आस्वाद घ्यायचा असतो. तर हे असं एकमेव hotel आहे की ज्या ठिकाणी तुम्ही येऊन इथे जेवणाचा सुद्धा चांगल्या पद्धतीने आस्वाद घेऊ शकता आणि इथे तुम्ही पर्यटनसुद्धा करू शकता. म्हणजे आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये जो गेल्याचा फील आहे ते तुम्हाला इथे शहरापासून फक्त 11 किलोमीटर अंतरावर येऊन तुम्ही त्याचा फील घेऊ शकता. तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि या हॉटेलला एकदा व्हिजिट जरूर करा. धन्यवाद.